बनावट नोटा तयार करणाऱ्या इचलकरंजीच्या टोळीस अटक. दोन लाख चौऱ्याण्णव हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची मोठी कारवाई. कोल्हापूर येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने इचलकरंजी येथे मोठी कारवाई करत बनावट नोटांची छपाई करून त्या चलनात आणणाऱ्या अनिकेत विजय शिंदे वय चोवीस, पंत मंदिर जवळ मंगळवार पेठ इचलकरंजी, राज रमेश सनदी वय एकोणीस, भुईनगर इचलकरंजी आणि शोएब अमजद कलावंत एकोणीस, राहणार परीट गल्ली प्र गावबाग इचलकरंजी या तिघांना अटक करून त्यांच्याकडील छपाई केलेल्या चलनातील हुबेहूब दोन लाख चौ चोवीस हजार दोनशे रुपयांच्या नोटा व सत्तर हजार रुपयांच्या बनावट नोटा तयार करण्यासाठी वापरलेले साहित्य असा एकूण दोन लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी कोल्हापूर जिल्ह्यात बनावट नोटा छापून त्या चलनात आणणाऱ्या टोळ्यांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना दिल्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे आणि पोलीस अंमलदार यांचे शोधपथक तयार करून शहरात आणि जिल्ह्यात माहिती घेण्याचे काम चालू केले. बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी तपास पथकातील पोलीस अंमलदार संतोष बर्गे व प्रदीप पाटील यांना माहिती मिळाली की एक इसम आपल्या साथीदारांच्या मदतीने इचलकरंजी येथे नारायण टॉकी परिसरात बनावट नोटांची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकाने नारायण टॉकीज परिसरात सापळा रचून अनिकेत विजय शिंदे याला ताब्यात घेतले. त्याच्या खिशात भारतीय चलनातील बनावट नोटा आढळून आल्या. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता सदरच्या नोटा त्याच्या राहत्या घरात बनावट नोटाची छपाई होत असल्याची माहिती देऊन या कामात मदत करीत असलेले आणि दोघेजण सध्या त्याच्या घरात असल्याचे सांगितले. त्यावेळी त्याच्या घरात जाऊन छापा टाकला असता त्याच्या घरात शंभर रुपयाच्या दोनशे ब्याऐंशी नोटा आणि पाचशे रुपयाच्या तीनशे ब्याण्णव नोटा असे एकूण दोन लाख चोवीस हजार दोनशे रुपयेच्या बनावट आणि सत्तर हजार सातशे रुपयाचे बनावट नोटा तयार करण्यासाठी लागणारे साहित्य असा एकूण दोन लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून त्या तिघांना ताब्यात घेऊन इचलकरंजी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. सदरच्या बनावट नोटा छापण्यास कधीपासून सुरुवात केली, तसेच तयार झालेल्या नोटाची कोठे विक्री केली व या कामात कधी कोणी साथीदार आहे का याचा तपास करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज विभागाचे अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार संतोष बर्गे, प्रवीण पाटील, वैभव पाटील, योगेश गोसावी, गजानन गुरव, राजू कांबळे, वैभव जाधव आणि समीर कांबळे यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रफिक मुल्ला, कोल्हापूर.